जय जवान जय किसान. दादा, चाललो बा फवारा माराले पयाटीवर. कशा तुम्ही? बरे आहात ना? बघा, माझी बायको आणि मी चाललो. आज आहे म्हणते मोदीचा वाढदिवस. हॅपी मोदी साहेब, हॅपी बर्थडे मोदी साहेब. तुमच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सतरा तारीख आहे आजची, सतरा सप्टेंबर. बरे आहात ना सगळेजण? चाललो आम्ही फवारा मारायला. हे बा, हे पाठीवर पंप घेतलं, बायको पाशी औषध आहे. पाजव घेशिंग घेशिंग का स्वस्त नाही आहे. ओय, पाजो घेशिंग घेशिंग का स्वस्त नाही आहे. हा, नाही मशीन आधीच ते उधार आणलं औषध, समजलं काय? आधीच उधार आणलं ते औषध, घेजो घेजो नको. भावानं पैसे नाही पाठवले म्हणून घेशील. होय मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण, देवेंद्र फडणवीसची खरोखरची बहीण होय. देवेंद्र फडणवीस असा दिसते ना जाडाजुडा, ढेर ढेर पोट्या ची बहीण आहे, ढेर पोट्यासारखीच आहे. पाहू शकता तुम्ही, देवेंद्र फडणवीसची बहीण होय. ओ देवेंद्र फडणवीस साले साहेब, तुमच्या बहिणीला घेऊन चाललो मी पाण्याले. हे बा, हा पाण्याला घेऊन चाललो मी. तुम्ही लाडक्या बहिणीचे पैसे नाही पाठवले ना म्हणून, समजला काय? हा, तुम्ही लाडक्या बहिणीचे पैसे नाही पाठवले म्हणून तुमच्या बहिणीला घेऊन चाललो मी आता वावरात. येतच नाही म्हणे, येतच नाही म्हणे. मी म्हटलं काहून येत नाही? म्हटलं पंधराशे रुपये रोज देतो म्हटलं ये. पंधराशे म्हटल्याबरोबर तयारी केली बाप्पा, चला म्हणे येतो म्हणे. हा, तुला का वाटते त्या भाऊ देते पंधराशे? तुरचे तुला पंधराशे देतो, फक्त वावरात चलत जाय, वावरात काम करत जाय. बरोबर नाही का भाऊ? वावराचा रस्ता पहा आमच्या कसा आहे, पांदन रस्ता, पांदन रस्ता आहे या. पा, दिसून राहिला असेल तुम्हाला हा पांदन रस्ता होय. पिढी तर पिढी चालली तरीही दुरुस्त होत नाही हा रस्ता. हे बा, दिसत असेल तुम्हाला, पिढी तर पिढी चालली तरी दुरुस्त होत नाही हा रस्ता. बघू शकता तुम्ही, एवढा रस्ता बेकार झाला हा. लोक म्हणते मोदीनं रस्ते चांगले केले वावराचे. कायचे रे बे, पैसे खाऊ नुसते ठेकेदार पैसे खाते, सगळे लोक पैसे खाते काम करणारे. सीधे रस्ते नाही पाहू शकता तुम्ही. असा पांदन पिढी तर पिढी. आता मी चाललो ह्या पांदन ना, पुढच्या वेळेला माझ्या पोरगं येईन पांदन ह्या येणार ह्या पिढीत. पांदन रस्ते सुधरते का हे? काही सुधरत नाही.
बघू शकता तुम्ही. चला फवारा मारू आपण. झाटझाट पयाटी आहे. सहा पाच सहा फवारे झाले वीस एक हजाराचे, पण पयाटी नाही सुधरली राजू, पयाटी नाही सुधरली. नाही नाही नाही, एवढे मागाचे फवारे मारून पयाटी सुधरली नाही. विचार करा, वीस एक हजार रुपये कर्जच आहे मग अंगावर औषधवाल्याचं. हा रस्ता पा पा रस्ता आता कसा जाऊ इथून, विचार करायची गोष्ट आहे, कसा जाव माणसानं, जाव कसं. आह. ये ना बरोबर पा, रस्ते नाही सादरे वावराचे. हे पा, पाहिले पाहिले ना, रस्ते नाही सादरे वावराचे. आता सांगतो तुम्हाला मी, सगळ्या महाराष्ट्रात आरक्षण आरक्षण चालू आहे. कोणी निळे झेंडे उचलले, कोणी पान पिवळे झेंडे उचलले, कोणी पांढरे झेंडे घेऊन आले, कोणी काळे झेंडे घेऊन राहिला, सगळे झेंडे घेऊन राहिले, हाती रंगा रंगाचे झेंडे घेऊन राहिले, रंगा रंगाचे कपडे घालून राहिले. पण हे सांगत आता सगळे झेंडे घेऊन उचलून राहिले, सगळेजण आरक्षण मागून राहिले ना, हे न बाबासाहेबाला मानणारे लोक आहे. त्यानं कधी बाबासाहेब वाचला नाही, बाबासाहेबाचा फोटो कधी घेत लावला नाही घरात, आणि कधीही त्यांनी बाबासाहेब पूजला नाही आणि त्यांची पुस्तकं वाचले नाही. आता बघा तुम्ही, S C S T O B C Maratha हे जे बांधव आहे, हे काय निघाले आहे आरक्षणासाठी रस्त्यावर निघाले आहे, निघाले ना. पण यांनी कधीही बाबासाहेब वाचला नाही आणि बाबासाहेबचा फोटो कधी घरात लावला नाही आणि कधीही बाबासाहेबाला कधीही पूजलं नाही. कोळू आहे पण सत्य सत्य आहे दादा. आणि बाबासाहेबाला कधी मानलं नाही. बाबासाहेब काय होते, कोण होते, आमचे नाही, दलिताचे आहे, एस सीचे आहे, असं आहे तसं आहे. आता यांना समजन बाबासाहेब म्हणजे काय असते, कारण की हे वेळ आली पाहिजे होती. ही तर मला बरं वाटू राहिलं. आता समजून यांना का बाबासाहेब म्हणजे काय आणि बाबासाहेबांमुळे आपल्याला काय काय भेटलं, समजलं काय? कारण यायला एक सम समजणारच आहे. कारण हे बरं झालं झालं, कारण सगळेजण आरक्षणासाठी मोर्चे काढून आले ना, सगळेजण, एकाही जणांना बाबासाहेब वाचला नाही, एकाही जणांना बाबासाहेब पूजला नाही, एकाही जणांना फोटो काही लावला नाही. सांगतो तुम्हाला मी, O B C S O B C S T आणि मराठा <clears throat> हे तिन्ही बांधव म्हटलं बाबासाहेबाला कधी पूजलं नाही यांनी, समजलं काय? कधीही पूजलं नाही. आणि गोट आता झेंडे घेऊ दे, हे घेऊ दे, बाबासाहेबाचा नारा लावू दे, असं करू दे, तसं करू दे, विचार करायची गोष्ट आहे. शरम वाटते, लाज वाटते, समजलं काय? वावर दाखवतो तुम्हाला, बघू शकता तुम्ही, वावर दाखवतो. हा आपलं वावरात हे झाटझाट पराठी, ह्या झाटझाट पराठीवर मला लागते फवारा. पाच सहा दिवस झाले ग्लाशीला मारलं, हे पहा ग्लाशीनं पुरं मेलं. हे पराठी हे दिसून आले, बघून घ्या.
बघू शकता तुम्ही, बाजूनं टमाट्याचा वावर आहे बघा. हा भरला ड्राम. आता मारतो फवारा. समजला का दादा? चला मग फवारा मारतो, मग भेटू दुसऱ्या व्हिडिओत. जय जवान जय किसान दादा.